5 मे जागतिक व्यंगचित्रकार दिन म्हणून सर्वत्र उत्साहात साजरा केला जातो. याच दिनाच्या निमित्ताने पुण्यातील ज्येष्ठ व्यंगचित्रकार वैजनाथ दुलंगे यांच्या शब्दविरहित अप्रतिम कलाकृतींचे व्यंगचित्र प्रदर्शन जंगली महाराज रस्ता, बालगंधर्व रंगमंदिर समोर, शिवाजीनगर, पुणे येथे भरवण्यात आले होते. या प्रदर्शनाला हजारो पुणेकरांनी भेट देऊन कौतुक केले. यावेळी युवा संवाद न्यूजशी बोलताना दुलंगे म्हणाले, सर्वसामान्य नागरिकांपर्यंत व्यंगचित्रकला पोहोचावी तसेच जनजागृती व्हावी या उदात्त हेतूने हे प्रदर्शन रस्त्यावर भरवले आहे. यापुढे देखील हे प्रदर्शन नागरिकांसाठी विविध ठिकाणी भरवणार असल्याचा मानस त्यांनी व्यक्त केला. पाहुयात व्यंगचित्र प्रदर्शनातील काही व्यंगचित्र कलाकृती.
आज पुण्यामध्ये जंगली महाराज रोडवरती वैजनाथजी दुलंगे सरांनी व्यंगचित्रकार दिनाच्या निमित्तानं अतिशय उत्तम असे पर्यावरण जागृतीसाठी आणि निसर्गाच्या जागृतीसाठी उत्तम असे व्यंगचित्र लोकांसाठी इथं प्रदर्शित केलेले आहेत. यातून पर्यावरणाचा जो मेसेज द्यायचा आहे त्यांनी त्या प्रतिमेमधून दाखवलेला आहे. मी सहज फेरफटका मारत असताना मला माझं बालपण आठवलं आणि ही जी झाडांची चळवळ, निसर्गाची चळवळ सरांच्या माध्यमातून या प्रदर्शनातून होती. सर्व पुणेकरांनी या प्रदर्शनाचा ज्या जितके दिवस आहे प्रदर्शन तेवढ्या त्या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा, बघावं आणि त्यांनाही प्रतिसाद द्यावा.
नमस्कार. आज 5 मे हा दिवस जागतिक व्यंगचित्रकार दिन म्हणून साजरा केला जातो जगभर. महाराष्ट्रातही आम्ही ती सुरुवात केलेली आहे आणि साजरे केले जातात. प्रत्येकजण आपल्या आपल्या पद्धतीनं जमेल तसं साजरा करतो आणि हा माझाही एक प्रकार आहे. मी व्यंगचित्रकार म्हणून गेली 50-60 वर्ष काम करतो आहे. व्यंगचित्रातून तुम्हाला खूप काही बोलता येतं. मी पेंटिंगमधून इकडं आलेला माणूस आहे, चित्रकलेतून व्यंगचित्रकलेकडं आलेला माणूस आहे. त्याच्यामुळं मला कार्टून हे जरा जास्त जवळचे वाटतात, कारण त्याच्यातून मी आपले फिलिंग व्यक्त करू शकतो. मागे एकदा असं झालं की एकाने मला विचारलं की चित्र आणि व्यंगचित्रात काय फरक आहे.
मी सांगितलं तुम्ही कुठल्या भागात राहता, विचारलं त्यांना की कुठल्या भागात राहता, पुण्यातच राहताय का? हो म्हणा, मी अमुक अमुक ठिकाणी राहतो. मी त्यांना विचारलं की तुमच्या भागामध्ये रस्त्यावर खड्डे आहेत का? त्यांनी सांगितलं की हो, बऱ्यापैकी खड्डे आहेत. म्हटलं मी जर चित्रकार म्हणून तुमच्या त्या भागात आलो तर त्या खड्ड्यांचं मी हुबेहूब चित्र काढेन किंवा फोटो काढेन, फोटोग्राफर म्हणून आलो तर. पण ज्यावेळेला मी व्यंगचित्रकार म्हणून तिथं येईन तर तिथं ते खड्डे पडण्याच्या मागे आणखीन किती आणि कुठं कुठं खड्डे पडलेत ते मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. चित्र आणि व्यंगचित्र याच्यात हा फरक आहे. म्हणजे जे दाखवता येत नाही, जे बोलता येत नाही ते चित्रातून बोलता येतं, व्यंगचित्रातून बोलता येतं, चित्रातून बोलता येत नाही आहे. त्याच्यामुळे मी हळूहळू इकडं आलो आणि बऱ्यापैकी स्थिरावलो आणि मला त्यात खूप आनंद मिळतो कार्टून काढण्यामध्ये. पण अडचण अशी आहे की व्यंगचित्राचं त्याच्यातून इन्कम आज तरी एवढी वाईट परिस्थिती करून ठेवली की 2 कप चहा व्यंगचित्रकाराला स्वतःच्या पैशावर घेता येत नाही आहे. वास्तविक ही फार वाईट गोष्ट आहे. आता तुम्ही दक्षिणेतले वर्तमानपत्र बघा, किमान 2-2 व्यंगचित्र असतात, 2-2 व्यंगचित्रकारांचे चित्र असतात. आमच्या मराठीमध्ये आता एकही राहिलेलं नाही आहे वेगळ्या कारणाने. मी ज्यावेळेला वर्तमानपत्रात आलो त्यावेळेला वर्तमानपत्राचं स्वतःचं असं अस्तित्व होतं, त्यांचे स्वतःचे असे विचार होते. आता फार विचित्र झाले, त्याच्यामुळे मी वर्तमानपत्रात नाही आहे. आणि माझं स्वतःचं एक ऑनलाईन मी हे काढत असतो, साप्ताहिक काढतो आरसा म्हणून. 4 चित्रांचंच असतं, 4-5 चित्र असतात, कार्टूनच असतात त्याच्यात. मी खुश आहे त्याच्यात. इथं मी जे एक्झिबिशन करतो पेंटिंगचं किंवा त्या लोकांना मी बोलावून आणतो, विशेषतः जे तरुण आहेत, कॉलेजमध्ये शिकतात वगैरे वगैरे अशा लोकांना, आणि त्यांना त्या पेंटिंगबद्दल, त्या कार्टूनबद्दल सांगत असतो. आणि कला महाविद्यालय किंवा जे ड्रॉइंगचे क्लासेस घेणारे आहेत त्या लोकांनी चित्रकला एवढी अवघड करून ठेवली की असं करा, तसं करा आणि हे करा. बरं, तिथून कला महाविद्यालयातून बाहेर पडलेल्या विद्यार्थ्यांनी बाहेर पडल्यानंतर काय करावं? हे पैसे म्हणजे कमवण्याची तरी सोय असणं गरजेचं आहे ना. त्यांच्यापुढे प्रश्न असतो की आता मी काय करू? आणि ज्यांना चित्र काढता येतात त्यांना असा प्रश्न पडण्याची गरजच नाही आहे.